सातपूरच्या प्रबुद्धनगर येथे अज्ञात व्यक्तीची हत्या. शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नसून दिवसाआड खुनाचे सत्र सुरू आहे. नाशिक रोड भागात सराईत गुन्हेगाराची हत्या होऊन दोन दिवसही उलटत नाही तोच आज पहाटे सातपूरच्या प्रबुद्धनगर येथे अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गेल्या आठवड्यातच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात एका सतरा वर्षीय तरुणाच्या खुनाची घटना घडली होती. नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढत्या खुनाच्या घटनेमुळे नाशिककर पुरते भयभीत झाले आहे. सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतले असून पोलीस त्याची कसून चौकशी करत असल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले. याबाबत प्रबुद्ध नगरात परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचेचाळीस वर्षीय मृतावस्थेत पडलेला होता. रात्र असल्याने हा प्रकार कुणाला कळाला नाही. परंतु दिवस उजाडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत ही घटना पडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तसेच यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस पुढील तपास करत आहेत.
हे हा जो इसम आहे हा सकाळच्या सुमारास कळालेला आहे की हा मयत झालेला आहे म्हणून. तर साधारण वय साठ साठ वय असेल त्याचं.
साधारण वय किती त्याचं?
तर आमचे बंधू सुनील पवारनी डिप डिपार्टमेंटला माहिती दिली व तात्काळ पोलीस प्रशासन इथं हजर झालेलं आहे आणि आपण स्वतः बघत आहात इथं कळेल कोण आहे काय.
सकाळी मला सहा वाजता फोन आला आहे एकाचा. तर फोन आल्यानंतर मी लगेच डिपार्टमेंटला फोन केल्यानंतर डिपार्टमेंट तात्काळ इथं हजर झालेले आहे. मला सांगित घटनामध्ये त्यांनी सांगितलं, भाऊ कोणतरी मरून मा माणूस मरून पडलेला आहे, तो अनोळखी आहे ना, प्रबुद्धनगरचा आहे ना काही इडला आहे, नेमकं कुठला आहे तेच कळलं नाही आम्हाला.
काय घटना झालेली होती? तुम्हाला कसं काय वाटलं की मरून पडलेलं आहे?
ईद आल्यानंतर मी पहिले चेक केले.
हां.
चेक केल्यानंतर डिपार्टमेंटला फोन केला, डिपार्टमेंट लगेच तात्काळ हजेरी आहे इथं.
काय कशावरनं वाटलं तुम्हाला ते?
कशावर रक्तबिक्त पडलेलं दिसलं ना साहेब मला.
अच्छा.